दक्षिण सोलापूर तालुक्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करा, अशा सूचना आमदार सुभाष देशमुख यांनी प्रशासनाला दिल्या आहेत.
दक्षिण सोलापूर तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे रस्ते वाहून गेले आहेत. नाल्यातील पाणी थेट शेतात घुसल्यानं पिकांचं प्रचंड नुकसान झालं आहे. मेहनतीनं उभी केलेली पिकं वाया गेल्यानं शेतकऱ्यांवर मोठं संकट ओढावलं आहे. याच पार्श्वभूमीवर आमदार सुभाष देशमुख यांनी हत्तूर, आनंदनगर, होटगी यासह अन्य गावात प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली. स्थानिक नागरिकांशी संवाद साधून परिस्थिती जाणून घेतली. शेतकऱ्यांचं झालेलं हे नुकसान भरून निघणं कठीण असलं तरी प्रशासनानं तातडीनं पंचनामे करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी प्रशासनाकडे करण्यात आली. या प्रसंगी हत्तूर इथं राजेंद्र कुलकर्णी, प्रशांत सलगरे, गुरप्पा कुलकर्णी, विश्वनाथ पाटील, भीमाशंकर कनपवडियार, ज्योत्यप्पा सिनेवडियार, राजकुमार सलगरे, गुरुप्पा पट्टेवडियार, राजशेखर पाटील, प्रकाश शेतसंधी, नागनाथ डोंगे यांच्यासह बहुसंख्य शेतकरी उपस्थित होते. दरम्यान संजवाड औराद येथील पुलावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे. त्यामुळं येथील रस्ता वाहतुकीसाठी आणि नागरिकांना ये जा करण्यासाठी बंद करण्यात आलेला आहे.